जगातली अस्थिरता काही थांबायचं नावच घेत नाही. पहिल्यांदा ट्रम्प यांनी टॅरिफ वॉर सुरू केला, त्याच्यानंतर परत युक्रेन आणि रशियाचं युद्ध पेटलं आणि अगदी कालच म्हणजे आज सकाळीच भारतीय वेळेनुसार इस्रायलने रायझिंग लायन असं ऑपरेशन सुरू केलं इराणच्या विरुद्ध आणि त्यांचे इराणचे दोन टॉप लीडर याचा मृत्यू झाल्याचं नेतन्याहू यांनी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. एक हुसेन असं नाव एकाचं आणि दुसरं मोहम्मद असं त्याचं नाव. तर असे दोन टॉप लीडर्स मारलेले आहेत. एवढंच होऊन थांबलेलं नाही जग, तर अमेरिकेने इस्रायलला पाठिंबा दर्शवून इस्रायलला त्याचा स्वतःचं संरक्षण करण्याचा अधिकार आहे हेही सांगितलेलं आहे. म्हणजे चक्क इस्रायलची बाजू घेतल्यासारखंच झालेलं आहे आणि आता इराणही पाठी हटणार नाही. या सर्वांचा परिणाम म्हणूनच सोनं परत एकदा गगनाला भिडलेलं आहे. रुपयामध्ये सोनं 1 लाखाच्या वरती गेलेलं आहे. 1,00,300च्या वरती जवळपास सोनं गेलेलं आहे आणि चांदीसुद्धा वाढते आणि त्याचाच इफेक्ट म्हणून मुंबईचा शेअर मार्केट धाडकन कोसळलं. त्याचबरोबर इंडियन व्होलॅटिलिटी इंडेक्स अस्थिरतेचा निर्देशांक हा 12% वाढला. या सर्व काळांमध्ये आता सोन्याकडे दुसरा पर्याय नाही असंच सर्व जग म्हणजे बँक्स, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स सर्व जग पाहत आहे. म्हणून सोन्याची अशी झळाळी चालू आहे. तर मित्रांनो, मी मागे 2 ते 3 वेळा सांगितलेल्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये जेव्हा ट्रम्पनी ट्रेड वॉर सुरू केला होता तेव्हापासून सांगितलं सुरू केलं होतं की USच्या म्युच्युअल फंडामध्ये SIP चालू करा, सोन्यामध्ये बुलियनमध्ये SIP चालू करा, आपल्या उद्दिष्टांकडे लक्ष द्या, ही दूरगामी आहे. ही सोन्याची SIP चालूच ठेवा आणि जर तुम्हाला आता तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त परतावा मिळत असेल तर कृपया प्रॉफिट बुक करा, थोडेसे पैसे घरी घेऊन द्या, नाही तर सगळेच पैसे मार्केटमध्येच राहील आणि ती एक मोठी जोखीम तुम्ही घ्याल. हे सर्व करताना आपण आपल्या गुंतवणूक सल्लागाराचा नक्कीच सल्ला घ्या.